विविध भारती पुणे. ठळक बातम्या. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काल बहुतांश राजकीय पक्षांनी आपले प्रमुख उमेदवार जाहीर केले. भारतीय जनता पक्षानं राज्यातले सहा उमेदवार काल जाहीर केले. यात पुण्यातून गिरीश बापट, तर बारामतीतून कांचन कुल यांना उमेदवारी दिली आहे. शिवसेनेनं शिरूर मतदारसंघातून शिवाजीराव आढळराव पाटील, तर मावळमधून श्रीरंग बारणे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. काँग्रेसनंही भिवंडीमधून सुरेश टावरे यांना उमेदवारी दिली आहे. तर गेल्या अनेक दिवसांपासून राज्याचं लक्ष लागलेल्या माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसनं संजय शिंदे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. पुणे आणि बारामती लोकसभा मतदारसंघांसह राज्यातल्या एकंदर चौदा मतदारसंघातील नवीन मतदारांच्या नोंदणीसाठीची अंतिम मुदत येत्या पंचवीस तारखेला संपणार आहे. त्यामुळं ज्यांनी अजूनही नोंदणी केलेली नाही त्यांनी त्वरित अर्ज भरावा असं आवाहन राज्य निवडणूक कार्यालयानं केलं आहे. या मतदारसंघांमध्ये म्हणजे तेवीस एप्रिलला मतदान होणार आहे. क्रांतिकारक शहीद भगत सिंग, सुखदेव आणि राजगुरू यांचा आज स्मृतिदिन. यानिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी त्यांना आदरांजली अर्पण केली आहे. जम्मू काश्मीरमधील शोपियाँ भागात सुरक्षा दलं आणि दहशतवाद्यांच्या चकमकीत आठ दहशतवादी ठार झाले आहेत. यात दोन पाकिस्तानी नागरिकांचा समावेश आहे. दरम्यान जैश ए मोहम्मद संघटनेचा दहशतवादी सज्जाद खान याला एकोणतीस मार्चपर्यंत एनआयएच्या कोठडीत ठेवण्यात येणार आहे. केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरमधील फुटीरतावादी नेता यासिन मलिक याच्या जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंट या संघटनेवर दहशतवाद प्रतिबंधक कायद्याअंतर्गत बंदी घातली आहे. इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेला आज सुरुवात होत आहे. पहिला सामना गतविजेते चेन्नई सुपर किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यात चेन्नई इथं खेळला जाणार आहे. मलेशियातल्या अझलान शाह चषक हॉकी स्पर्धेलाही आजपासून सुरुवात होत आहे. आजचा पहिला सामना भारत आणि जपान संघात होणार आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. या नंतरच्या ठळक बातम्या सकाळी दहा वाजता.